प्रतिभाशाली आई. आदर्श प्रतिभा लाभलेली माझी आई स्वतंत्र विचाराची होती. मी तिला सतत बघत होते. तिचे सर्व गुण माझ्यात असावेत असा माझा मानस होता. परंतु काहीच गोष्टीत साम्य होतं. कधी विषय निघाला तर आई सांगत असे आपल्या आयुष्यातल्या घटना. आई म्हणायची, तुम्हा सर्वांना सर्व गोष्टी मुबलक मिळालेल्या आहेत. त्याचा कधी गैरफायदा घेऊ नका. आम्ही लहान असताना छोट्या छोट्या वस्तूंसाठी तरसलेलो होतो. खायला भरपूर मिळे पण कपडे वर्षातून दोन जोडीच मिळत असे. आई 7 वर्षांची असतानाच तिचे बाबा स्वर्गवासी झाले होते. आई एकुलती एक, भाऊ पण लहानपणीच गेला होता. आजोबांकडे मोठं कुटुंब होतं. आजोबा गेल्यानंतर चार मामा होते. त्यांनी ते दिवस कसे काढले असतील त्यांनाच माहिती. त्याकाळी पुरुषांचे वर्चस्व होतं आणि त्याच रक्ताची मुलगी परकी होती. वरून विधवेचं जीवन त्यावेळी खूप कठीण असायचं. तिला कोणत्या शुभकार्यात भाग घेणे अशुभ लक्षण मानले जायचे. त्याच्यातच माझी आई तरुण वयाची म्हणजे 13 वर्षांची झाली होती. कोणाला काय चिंता, फक्त आजी आईच्या सुंदर मुखाकडे पाहून रडायची. कसं होईल माझ्या या सुंदर पोरीचं कोणास ठाऊक. सारखा ईश्वराचा धावा करायची. दिनरात कष्ट करायची व चोरून लपून आपल्या मुलीला काही खायला द्यायची. माझ्या आईने व आजीने खूप कठीण दिवस काढले होते. ते ऐकून आमच्या डोळ्याला अश्रूंच्या धारा लागायच्या. एक दिवस उजाडला. मामासोबत एक तरुण मुलगा आला होता. तेव्हा माझी आई व्हरांड्यात झाडलोट करत होती. त्या पाहुण्याने आईकडे एक कटाक्ष टाकला व मामासोबत बैठकीत गेला. मामाच्या मुलीला बघायला आले होते. पडदा पद्धत असल्यामुळे स्त्रिया बाहेर निघायच्या नाहीत. मुलींना लांबलचक परकर पोलके होते. चहापाणी झालं. पाहुणा निघून गेला. 2 दिवसांनी बातमी कळवणार होते. मामाने सांगितले, मुलगा सरकारी नोकरीत आहे, खानदानी आहे, भरपूर जमीन आहे. 2 दिवसांनी बातमी आली. त्यांना माझी आई पसंत आली होती. आईला या गोष्टीचे काही देणंघेणं नव्हतं. तशी तिला वयानुसार समज नव्हती. बातमी ऐकून घरात सामसूम पसरली. सर्व विचार करू लागले. पण मामाने मोठे मन करून आदेश दिला, चला लग्नाची जय्यत तयारी करा. मामा म्हणे, एकुलती एक आमची भाची आहे. चला करूया धुमधडाक्यात लग्न. आईच्या मामाने सर्वस्वी मनापासून खर्च केला होता. आईच्या लग्नात पुरणपोळीचा स्वयंपाक होता. रात्रभर पंगती उठल्या. बाहेर शुद्ध तूप पत्रावळीतून वाहून जमिनीवर थिजलेले दिसत होते. सकाळी निरोप दिला. एकदाचं लग्न झालं. आई आपल्या सासरी आली. 13व्या वर्षात तिला काय समजणार होतं, पण अनेकांची लग्न पाहिली होती. लग्नात बँड वाजतो, मांडव सजतो, नवीन जरीचे कपडे घालायला मिळतात. गोडधोड पदार्थ खायला मिळतील. असलं काही स्वप्न उराशी बाळगून सासरी आली. आईला वाटले स्वागत होईल, कुणी आपली आरती करेल, असंच काही मनात होतं. पाहुणे कुठेच कोणी दिसले नाही. संध्याकाळ असल्यामुळे गडद अंधार होता. दुचाकी रिक्षातून नवरदेवाने हात धरून उतरवले. मोठ्यांनी सांगितल्याप्रमाणे चेहरा पूर्ण झाकलेला होता. वरून ओढणी होती, त्यावर शॉल, पण होती सांभाळता वाट पुरे. उन्हाळ्याचे दिवस होते. आईला वाटले घर प्रशस्त असेल.
गेल्यानंतर सावकाश कपडे बदलून साधी साडी नेसायची. पण घराला ताटव्याचा दरवाजा होता. आत जाताच दोन मांजरी खडबडून बाहेर पळाल्या होत्या. आई जाम घाबरली म्हणे आणि नवरदेवाला जाऊन बिलगली होती. नवरदेवाने काहीच न बोलता आईला खाटेवर बसवले. नवरदेव गंभीर स्वभावाचा समजून मनातल्या मनात आईला भीती भरली. 14 बाय 15चा एकच रूम, तेही पालेपाचोळ्याने भरलेला. कधी न सावरलेले खड्डे, मातीने विखुरलेली जमीन होती. दोन खाटले पडून होते. दुसऱ्या खटल्यावर नवरदेव पडले अन घोरायला लागले. बिचारी माझी आई. ती पण आपल्या खटल्यावर थकलेली असल्यामुळे पटकन झोपी गेली. दिवस उगताच पहाटे उठून कामाला लागली. त्या कोवळ्या सुकोमल निरागस वयात संसाराचा भार येऊन पडला. तो आईने ओळखला म्हणे. यातून सुटका नाही. येताना तिच्या आईने काही बोल तिच्या ओटीत घातले होते. ब्राह्मणाला दिली गाय आणि तिची आशा काय? ते बोल आठवून डोळ्यातले अश्रू सारखे वाहू लागले. आजूबाजूच्या आयाबाया सारखी विचारपूस करत होत्या. आमच्या समाजात मुहदिखाईचा कार्यक्रम असतो, पण तिथे कोणताच सोपस्कार करायला कोणीच दिसत नव्हतं. त्या बाया स्वभावाच्या बऱ्या वाटल्या. तशी माझ्या आईचे बोल खुलले. आई आजी करून ओळख झाली. त्यांनीच आईला काही माहिती सांगितली. आजीने सांगितले, बाई, लई मोठं घर होतं तुमचं. बोर नदीला पूर आला अन सप्पा गाव खरवडून नेलं. आमचं पूर गाव कसं भकास करून सोडलं. भांडी कुंडी पण रांधायला ठेवली नाही या पुरानं. साऱ्याले लाचार करून सोडलं माय. पर तू भाग्यवान हाय, तुले साजरा पती भेटला, नोकरीवाला. बाकी गावात गरिबीने कसं थैमान मांडलं हाय. सुखी राहा पोरी, समदं नीट होईल. आईला मनोमन धीर आला. मनातून वाईट विचार काढून कामाला लागली. संध्याकाळी नवरदेव जेव्हा घरी आले तेव्हा त्या झोपडीला पाहून आश्चर्यचकित झाले व चेहऱ्यावर प्रसन्नता दिसली. बोलता बोलता कसा जीवनातही आनंदाने प्रवेश केला. व आईबाबांचा संसार वेलीसारखा बहरला गेला. पडता पडता माझ्या आईने कित्येक तप केले कोणास ठाऊक. 3 वर्षांनंतर पहिल्या मुलीचा जन्म झाला. दुसरी पण मुलगी झाली. आई म्हणायची, बस दोन लक्ष्मी सरस्वती आल्या माझ्या घरात. आई बाबा दोघेही अगदी आनंदात संसार करत होते. बाबा खूप मायाळू होते, पण वरून कठोर दिसत होते. तिसरं बाळ नको असतानाही आले. त्यावेळी विशेष काही उपाय नव्हते. लागोपाठ 5 मुलं, मी एक शेवटची, एकूण 8 अपत्ये आईला झाली. आईने अपार कष्ट मेहनत करून आपले सर्व बाळांचे पालनपोषण व्यवस्थित केले. सर्वच अपत्य निरोगी ठणठणीत होते. बाबाला फक्त 17 रुपये पगार होता आणि त्या 17 रुपयातून दरमहा 10 रुपये बचत करायची. 7 रुपयात पूर्ण घर खर्च करायची. साऱ्या मुलांना सारखे कपडे, सारखे जोडे, चप्पल, शाळेच्या बॅगापासून व्यवस्थित शाळेत पाठवायची. अभ्यास करायला लावायची. प्रत्येक गोष्ट पद्धतशीर, नीटनेटके व्हायला पाहिजे अशी अमूल्य शिस्त मला आमच्या आईने लावली.
क्षणभराचाही विसावा कधी आईने घेतला नाही. थोडं थोडं करून सुंदर घर बनवले. मजुराला मजुरी द्यायला पैसे कमी पडायचे तेव्हा स्वतःच पहाटे उठून विहिरीचे पाणी काढून बांधकामावर टाकायची. आईने घरात जिकडे तिकडे नक्षी करून छान भिंतीला, खिडकीला, अलमारीला शोभिवंत केले होते. सुंदर बाग लावली. त्यात अनेक प्रकारची फुले, झाडे, फळांचे वृक्ष, भाजीपाला पण घरचाच पुरायचा. गाई म्हशीचीही कामे करायची. दूध, दही, तूप घरूनच विकायला जायचं. आईचे काम कधी संपायचेच नाही. आईला एकही वर्ग शिक्षण नव्हते, पण तिने आपल्या लहान मुलांकडून धडे गिरवले. बाराखडी, पाढे जोराने म्हणायला लावायची. काम करता करता ती पण सारखी पाठांतर करायची. ती नीटनेटकी इंग्रजी पण बोलायला व लिहायला लागली थोडी, फक्त तिच्याजवळ प्रमाणपत्र नव्हते. सुरेख भरतकाम, क्रोशिया, स्वेटर विणायची. तीळ संक्रांतीचा हलवा खूप सुंदर काटेरी चांदण्यासारखा पांढरा, जसा आकाशातील चांदण्याच आल्या खरं असं आम्हा वाटायचं. स्वयंपाकात अगदीच तरबेज होती. रेखीव जाळीदार अनारसे पाहूनच दृष्ट लागेल काय ही भावना आमच्या सारे भावंडांच्या मनात येई. तिला वाचण्याचीही गोडी होती. आमचे सारे पुस्तक ती वाचायची. कादंबरी खूप आवडीने वाचायची. आईला सर्वगुण संपन्नचा किताब मिळाला. कौतुकाची थाप मिळाली. बोलणे मधुर, आवाजही मधुर. गाणे, भजन, पुराण पूर्णपणे आत्मसात करायची. अतिशय हळवी, दया, माया, वात्सल्य तिच्यात भरभरून होतं. जबाबदार आणि कर्तव्यनिष्ठ असल्यामुळे खोटं चालू द्यायची नाही. गरिबांची पण होते तेवढी मदत करायची. लेकरांना ताप जर आला तर जीवाचं रान करायची. वेळेवर औषध देणे, वैद्याकरवी नाही झालं तर सिव्हिल सर्जन डॉक्टरकडे न्यायची, शहरात न्यायची. पण कधी आईने धागे, दोरे, ताईत आपल्या मुलांना बांधलेले नाहीत. भविष्य कधी पाहिले नाही किंवा अंधश्रद्धेला भीक घातली नाही. भूतप्रेतावरही विश्वास केला नाही व आम्हाला करू दिला नाही. भीती दाखवली नाही. आम्ही सर्व भावंडे कधीही अंधश्रद्धेवर वाहवलो नाही. निर्धास्तकारी आहोत. निर्धास्त, निडर पण संस्कारी आहोत. परिवार खूप मोठा झाला. सर्व चांगले, संघटित, प्रगतिशील आहेत. पण हे सर्व खंबीर आईमुळे. त्या आईचा आम्हा सार्थ अभिमान आहे. संसारात साऱ्यांची सेवा करून मने जिंकली. अशी सर्वगुणसंपन्न प्रतिभाशाली आई म्हणजे सुखाचा भरलेला सागरच जणू आम्हाला गवसला. जीवनात आईने यशवंत शिखर गाठले. तिचा प्रवास सतत आमच्या पाठीशी होता. माझी आई 85 वर्षाची होऊन स्वर्गवासी झाली. 9 वर्ष तिला झाले जाऊन. ती आजही आमच्या हृदयात ठाम आहे. तिचे कर्तव्य, प्रेरणा आमचं पाठबळ आहे. तर अशी होती माझी आई. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ही कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व वाचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.